स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कसे आहात? बरे आहात ना? बरेच राहा आणि मस्त राहा. तर आता झालं आमचं रुटीन चालू. जसं तुम्हाला माहीत आहे, हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर बरेचसे कामं असतात आणि आता साकेत पण ऑफिसला जातो, तर त्याच्यामुळं आता थोडंसं बर्डन वाढलं आहे. तर थोडंसं कबीर पण आता करतो घरातले कामं. साकेत तर करतोच. साकेतला बरेच जणं ओळखतात माझ्या ब्लॉगमध्ये आणि त्याच्यामुळं पण आधार खूप राहतो मला. तर आता माझे जे कामं आहे सकाळचे ते तर झाले आहे. तर तुम्हाला मी आज भाजी दाखवणार आहे. कशाची यांना खूप आवडते ती भाजी, तर त्याची त्याची भाजी करणार आहे. आणि कोणाकोणाला आवडते ती भाजी नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि फिजिओथेरपिस्ट येत आहे दोन तीन दिवसापासून, तर तिच्यामुळे यांच्या पायाला ती जे एक्सरसाइज सांगते, व्यायाम करून घेते. तुम्हाला छोटा वेळ एक व्हिडिओ दाखवणार आहे, कारण का ती अर्धा पाऊण घंटा करते त्यांच्या पायाला एक्सरसाइज करून घेते. आम्ही प्रयत्न केला करण्याचा, पण त्यांना त्रास होत होता. आणि कसं राहते, आपल्याला भीती लागते करताना काही चुकणार तर नाही, पायाला धक्का लागणार तर नाही, तर अशी मनात भीती असते. त्याच्यामुळं मग नको म्हटलं, फिजिओथेरपिस्ट जे असतात त्यांच्या हाताने केलेलं बरं राहतं. तर ती आता थोड्या वेळाने येणार आहे, तोपर्यंत मी माझी भाजी जी आहे ते करते आणि थोडासा तिचा व्हिडिओ पण दाखवेन तुम्हाला कशी करते ती. तर तर चला. आणि आम्ही खूप ठिकाणी बघितलं, पण ओळखीच्याच ठिकाणी मिळाली आम्हाला त्या. आणि त्यांचे पैसे पण जास्त नाही घेत. जसं बाहेर सातशे आठशे रुपये रोज असतो, तर त्यांचा तेवढा नाही आहे, कमी आहे. आणि माझा आता भाऊ आहे, त्यांची मैत्रीणच आहे, त्याच्यामुळं आणि तिचे पेशंट पण भरपूर असतात, तिचा एक्सपिरियन्स चांगला आहे, त्याच्यामुळं म्हटलं तीच बरी आपल्याला. आणि ओळखीची असल्यामुळं अजून एक फायदा राहतो की जास्त काळजी नाही केल्या जातं, आपण त्यांच्याशी बोलू शकतो दोन शब्द हे असं तसं करून, तर तोळा एक तेवढा एक बेनिफिट राहते. चला दाखवते तुम्हाला ती कशी करते आणि माझी आजची रेसिपी कशी वाटली ते पण सांगा. तर चला. तर मागील जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी कमेंट केली होती, ताई तुम्ही एक फिजिओथेरपिस्ट असेल कोणी तर आजूबाजूला त्यांना बोलवा. तर रोज जाणं येणं बाहेर नव्हतं होत, म्हणून आम्हाला घरीच पाहिजे होतं, जेणेकरून त्यांना पायऱ्या उतरणं चढणं हा त्रास नको. तर म्हणून मग छान मिळाले आम्हाला आणि खूप छान पद्धतीने त्या सांगतात, व्यवस्थित करून घेतात आणि थोडंसं संध्याकाळीसुद्धा आम्हाला करायला लावतात, जेणेकरून दोन टाईम झाला पाहिजे, नाही जास्त पण थोडं तरी झालं पाहिजे, जेणेकरून आपण लवकर बरं होऊ. आणि लवकर बरं झालं म्हणजे सगळ्यांनाच आनंद होणार. त्यांना तर सगळ्यात जास्त, कारण त्यांना घरात बिलकुल गमत नाही आहे. प्रयत्न खूप करत आहे ते आणि लवकर बरे पण होणार. आणि खूप तर ते आता इकडे झोपले आहे आणि मी करत आहे आता भाजी. भाजी हे अळूच्या पानाची भाजी कोणाकोणाला आवडते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तर हे वड्या मला आणून दिलेल्या होत्या माझ्या वहिनीने, जे यांना आवडतात म्हणून. तर चला म्हटलं त्याची भाजी करून काही तळून पण घ्यायचे होते. तर पेस्ट तर मी ऑलरेडी करून घेतला होता आधीच. पेस्टमध्ये जसं आपण मटणाच्या भाजीचा पेस्ट तयार करतो तसाच याचा पेस्ट तयार करायचा आहे. कांदे, लसण, मिरच्या, धने, खोबरं याची पेस्ट तयार करून घेतली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तिखट, हळद टाकलं आणि छान आता घट्ट मसाला आमच्या इथे जास्त आवडतो. जास्त पाणी पाण्याची भाजी नाही आवडत, एकदम पाणी पाणी. ते मसाला छान झाला. त्याच्यानंतर त्याच्यात थोडासा मी एक चम्मच गरम मसाला टाकला. अजून थोडा वेळ होऊ देते, जेव्हा त्याला तेल सुटल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं वाटणचं जे पाणी आहे ते टाकते आणि थोडंसं अजून एक दोन तीन मिनटं तरी त्याला वाफ येऊ देते. त्याच्यानंतर पुन्हा थोडं थोडं पाणी टाकते, म्हणजे एकदम पाणी टाकत नाही, जास्त पाणी पडून जातं कधी कधी. आणि जसं जसं भाजीचा कलर चेंज होतो तसं तसं भाजीचे चव पण चांगली होते. तर इथं मी अजून थोडंसं पाणी टाकलं. कमीत कमी मी याच्यामध्ये अर्धा ग्लास तरी पाणी टाकलेलं आहे. आता एक साईड मी अळूच्या अळूची जी वडी आहे ती तळत आहे आणि काही मुलांना तळून खायच्या होत्या आणि काही याची भाजी करायची होती. तर हे इकडे आले होते थोडेसे, त्यांना चांगला सेंट येत होता म्हणून. आणि मुलांच्या कल्ल्यामुळे त्यांची अशी गाढ झोप होतच नाही. तर इकडे माझ्या अळूच्या वड्या पूर्ण तयार झाल्या होत्या आणि आता भाजीमध्ये पण टाकत आहे मी. आता भाजीमध्ये वेगळ्या बिना तळलेल्या टाकल्या, वाफवलेल्याच टाकल्या होत्या आणि काही तळलेल्या. तर इकडे साकेतला आवडतं तर साकेत पण आला होता, त्याला खूप आवडतं आणि त्याला चटक चुटक खायला खूप आवडतं, म्हणून त्यांनी त्याला अशा तळलेल्याच वड्या जास्त आवडतात. तर इकडे तो पण ऑफिसमधून आला होता. आता मला तर बघ खाऊन बघतो म्हणून तर त्याला आवडल्या. तर बघा कसा खात आहे आवडीनं, त्याच्या पण पायाला लागला आहे, त्याच्यामुळे आमची तर थोडंसं लागलूक जास्त प्रमाण चालू आहे. तो पण दवाखान्यात जाऊन आला होता. आणि या वातावरणामध्ये लोखंडाचं काही जरी लागलं तर पहिलं टी टीचं इंजेक्शन घ्यावं लागतं. तो घेऊन आला, त्याला पण औषधी चालू आहे, त्याच्यामुळं त्याचे आवडते काही काही पदार्थ जे त्याला खाता नाही येत आहे. तर इकडे आपली भाजी झाली रेडी. आता ही भाजी कोणाकोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता अशी दुरून असं वाटते मच्छीचीच भाजी आहे, पण मच्छीची नाही आहे, कारण का मच्छीची भाजी मी अजून तरी घरी केली नाही, कारण का मला आवडते नाही आणि मी नॉनव्हेजमध्ये मच्छी अजून घरी केली नाही, कारण का वास खूप येते म्हणून. तर इकडे आपला स्वयंपाक झाला आहे रेडी. काही जण जेवले आहेत आणि काही जण जेवायचे आहेत, म्हणजे मी आणि हे जेवणला बसायचे आहे, बाकी सगळ्यांचे जेवण झालेले आहे. तर कशी वाटली माझा आजचा छोटा ब्लॉग, तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अळूची भाजी कोणाकोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा.
असा होता.
आमची त्या खटखट खूप आवाज येत असेल तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये, कारण का आमची तर फर्निचरचं दुकान आहे घराच्या खाली, त्याच्यामुळे तो दिवसभर असा आवाज त्याचा चालूच राहतो. त्यामुळे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडा ना थोडा आवाज येत असेलच. तर चला धन्यवाद तुमचे सगळ्यांचे, खूप छान छान कमेंट केले तुम्ही व्हिडिओमध्ये, खूप मनापासून धन्यवाद. खूप चांगलं वाटतं जेव्हा तुम्ही कमेंटमध्ये विचारता जाऊन की कशी तब्येत आहे ताई, ब्लॉग टाकत जा, छोटा तरी टाकत जा. तर चला तुमच्या माहितीसाठी आज थोडासा ब्लॉग टाकला आणि तुम्हाला दाखवलंसुद्धा चालू आहे. का बऱ्याच जणांना वाटलं घरीच करत आहे, तर घरी नाही, प्रॉपर ज्याच्या म्हणते ना, सोनाराचे कान सोनाराच्याच हाताने टोचावे, तसं काम असतं हे. त्याच्यामुळे आम्ही तेवढी काळजी घेतली. तर चला आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.